आपली त्वचा तजेलदार ठेवण्यासाठी आपण अनेक प्रकारचे स्किन प्रोडक्ट्स म्हणजेच ब्युटी प्रोडक्ट्स आणि त्याचसोबत घरगुती उपायांचा वापर करत असतो. या उपायांपैकी बहुतेक लोकांना आपल्या चेहऱ्यावर कोरफड जेल लावायला खूप आवडते, त्यातली मी एक आहे. कोरफड हा आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर मानला जातो. अशा परिस्थितीत बरेच लोक दररोज आपल्या चेहऱ्यावर कोरफड जेल नक्की लावत असतात. ते लावल्यानंतर काही दिवसातच चेहऱ्यावर बदल दिसू लागतात. aloe vera gel महिनाभर रोज लावलं तर चेहऱ्यावर काय परिणाम होतो याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिलं हायड्रेशन आणि मॉइश्चरायझेशन. कोरफड जेल त्वचेला हायड्रेटेड आणि मॉइश्चराईज करण्यास मदत करतं. त्यामुळे ज्या लोकांची त्वचा हिवाळ्यात कोरडी होत असते त्यांनी त्याचा वापर नक्की करायला हवा. याचबरोबर ते लावल्याने त्वचा हायड्रेटेड सुद्धा बऱ्याच काळासाठी राहते. दुसरं, त्वचेशी संबंधित काहीही समस्या असतील तर त्यापासून लगेच सुटका मिळते. कोरफड जेल वापरल्याने त्वचेच्या अनेक समस्या जसं की डाग, सुरकुत्या, त्यासोबत पिंपल्स येणं, सूर्यप्रकाशापासून आराम मिळवणं हे सगळं काही होऊ शकतंय. कोरफडमध्ये दाहविरोधी गुणधर्म असतात जे त्वचेवर येणारी खाज आहे किंवा सूज आहे ते सुद्धा कमी करतं. तिसरं, डेड स्किन. कोरफडचा जेल दररोज चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या मृत पेशी दूर होण्यासाठी मदत होते. शिवाय स्किन डॅमेज झाली असेल तर ती आपोआप रिपेअर सुद्धा होते. अशा परिस्थितीत कोरफडचं जे जेल आहे चेहऱ्यावर महिनाभर तुम्ही एव्हरी डे लावू शकता. आता कोरफड जेल चेहऱ्यावर वापरताना एक गोष्टीची आवर्जून काळजी घ्यायची असते. कोणती सांगते. कोरफड वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की काही लोकांची त्वचा ही कोरफडसाठी संवेदनशील असू शकते किंवा काही लोकांना कोरफडपासून एलर्जी सुद्धा असू शकते. त्यामुळे सुरुवातीला aloe vera gel थोड्या प्रमाणात किंवा तर फक्त हातांवर पॅच टेस्ट म्हणून लावा आणि मग ते सूट होत असेल तरच ते तुमच्या स्किनवर अप्लाय करणं सुरू ठेवा. नाहीतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्वचेची समस्या वाटत असेल तर मग ते वापरू नका आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आता कोरफड जेल रात्री लावल्याने काय होतो फायदा, येऊयात मुद्द्यावर. आपल्या चेहऱ्यावर शुद्ध कोरफड जेलनं मसाज आणि रात्रभर चेहऱ्यावर तसंच ठेवलं तर खूप फायदा होतो. ह्यातील पोषण तत्वांमुळे त्वचेला लाभ मिळतो. सर्वात आधी फेस वॉशने चेहरा धुवून घ्या, कॉटनच्या कापडाने चेहरा पुसून घ्या. त्यानंतर कोरफ-, कोरफड जेल चेहरा आणि मानेवरती लावा. आवश्यकता वाटली तर तुम्ही एसेन्शियल ऑइलचे काही थेंब सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करा आणि रात्रभर जेल चेहऱ्यावर राहू द्या. नियमित रूपात हा उपाय केला तर त्वचेवर नैसर्गिक चमक येण्यासाठी मदत होते. सोबत मुरुम आणि मुरुमांचे डाग हे देखील कमी होतात. जर तुम्हाला नुसतं कोरफड वापरून फायदा मिळत नसेल तर दुसरा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. कोणता उपाय तेही सांगते. Aloe vera gel night cream तुम्ही तयार करू शकता. आता aloe vera gel night cream तयार कशी करायची ते जाणून घेऊयात. यासाठी तुम्हाला aloe vera जेल बरोबर लव्हेंडर ऑइलची गरज लागेल. एका बाउलमध्ये aloe vera जेल आणि लव्हेंडर ऑइल एकत्र मिक्स करा. आता हे मिश्रण रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला आणि मानेला लावून मसाज करा. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर चेहरा पाण्याने धुवा. रात्रभर तसंच ठेवा. जर एखाद्याला रात्रीच्या वेळी कोरफड जेल लावणं आवडत नसेल तर त्याने काय करावं, तर हे जे मिश्रण आहे ते दहा ते पंधरा मिनिटांसाठी लावा आणि मग पाण्याने धुवून घ्या. रोज हे केलं तरी महिनाभरात चेहऱ्यावर चमक आलेली तुम्हाला दिसून येईल. अशा पद्धतीने कोरफड जेलचा वापर तुम्ही स्किन केअर रुटीनमध्ये करून बघा आणि कसा इफेक्ट येतोय कमेंट करून नक्की सांगा.
This video comes to an end. Thank you so much for watching this video. Lokmat सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.